नमस्कार, मी नीलम जगताप साबळे. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात Headlines. चिपळूणच्या लोटे एमआयडीसीतील कंपनीत वायू गळती. वायू गळतीने चाळीस जण बाधित, आठ जण अस्वस्थ. मनोज जरांगे यांच्या विरोधात अटक वॉरंट. नाट्य निर्मात्याची फसवणूक प्रकरणी अटक वॉरंट. मनातला मुख्यमंत्री हवा, पवारांना भाजपाही चालेल. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत बोलले रावसाहेब दानवे. मविआत मुख्यमंत्रीपदासाठी मारामारी. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत बोलले रावसाहेब दानवे. रेल्वे आता अधिक सुरक्षित होणार. रेल्वेला अडीच लाख कोटींचा निधी, एक लाखांहून अधिक निधी सुरक्षा यंत्रणेवर खर्च करणार. अर्थसंकल्प सादर होताच सोनं स्वस्त. मुंबईत पाच हजाराने सोनं झाले स्वस्त. प्रमाणित वजावट पन्नास हजाराहून पंच्याहत्तर हजारांवर. नव्या कर रचनेनुसार तीन ते सात लाखांपर्यंत पाच टक्के कर. ईपीएफओ सदस्यांसाठी आनंदाची बातमी. पहिल्यांदा पीएफ खातं उघडणाऱ्यांना दिलासा. नोकरदाराला एक एक महिन्याचा पगार तीन आठवड्यात देणार. देशाला समृद्धीकडे नेणारा अर्थसंकल्प, पंतप्रधान मोदींकडून स्तुती सुमने. भविष्याचा वेध घेणारा अर्थसंकल्प. अर्थसंकल्पावर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची स्तुती सुमनं. राशपने संधी दिल्यास वडिलांविरोधात लढणार, नरहरी झिरवाळ यांचा मुलगा गोकुळ झिरवाळचे वक्तव्य. अजिंक्य नाईक एमसीएच्या अध्यक्षपदी. नाईकांनी एकशे सात मतांनी मिळवला विजय. अजिंक्य नाईकांना पडली दोनशे एकवीस मतं.